नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण अशी सेवा सांगणार आहे, तारक मंत्र. स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र काय आहे आणि त्यांचे तीर्थ कसे बनवायचे आणि त्या तीर्थाचा आपल्याला काय अनुभव येतो किंवा कोणत्या कारणासाठी आपण ते तीर्थ प्यायचं, ती सेवा करायची की जेणेकरून म्हणजे आपल्या घरामध्ये जे आजारपण असेल, कोणाचे मिस्टर दारू पित असतील किंवा काही अजून अडचणी आल्या असतील, लहान मुलं जे असतात ते खूप हट्टी आणि ऐकतच नाहीत, अशांसाठी सगळ्या असंख्य प्रश्नांवरती तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ देऊ शकता. पण ते कसं बनवायचं हेच जर कोणाला माहीत नसेल आणि योग्य पद्धतीने ती सेवा कशी करायची, हे चुकीच्या पद्धतीने तुम्ही जर ती सेवा करत असाल तर तुम्हाला अनुभव कधीच येणार नाही. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांना माहिती आहे स्वामींचा तारक मंत्र. मी अपेक्षा करते की बऱ्याच लोकांना स्वामींचा तारक मंत्र माहिती असेल, पण जे स्वामी सेवेतच नाहीत किंवा स्वामी समर्थ महाराज कोण आहेत हेच जर कोणाला माहिती नाहीये तर त्यांना तारक मंत्र काय माहिती असणार. त्यांच्यासाठी मी सांगते की माहिती आहे तुम्हाला, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ह्या ज्या दोन ओळी आहेत ना, त्या खरंच मनाला खूप म्हणजे खूप बळ देऊन जातात. खूप अशा अक्षरशः स्वामी आपल्या पाठीशी उभे आहेतच, पण या दोन ओळी म्हटल्याच्या नंतर खरंच मनामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो की स्वामी आहेतच आणि आपल्याला जेवढी संकट येणार आहे ते सगळे स्वामींनी झेललेली आहेत आणि स्वामींचं बळ आपल्या पाठीशी आहे. हा जो मंत्र आहे, स्वामी नेहमी म्हणतात, जो संकटात असतो, जो दुःखात असतो किंवा प्रचंड वेदनेत असतो, कोणाला काहीच मार्ग सापडत नाही, तेव्हा त्याने फक्त हा एक प्रभावी मंत्र म्हणावा, म्हणजेच तारक मंत्र म्हणावा. त्याला या गोष्टीचा, या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही भलेही किती मोठ्या संकटात अडकलेला असाल आणि एकदम स्वामींचं 2 मिनिटं जरी नामस्मरण करून स्वामींचा हा तारक मंत्र जरी म्हणलात, भलेही तुम्ही तुमच्या समोर स्वामींची मूर्ती नसू द्या, फोटो नसू द्या, पण तुमच्या हृदयात स्वामी आहेत, स्वामींना तुम्ही स्मरण करा आणि हा मंत्र म्हणा. बघा, स्वामी साक्षात तुम्ही ज्या संकटात अडकलेले आहात ना, त्या संकटातून तुम्हाला काढल्याशिवाय राहणार नाहीत किंवा काहीतरी त्याच्यातून मार्ग दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. तर बघा, काहींच्या घरामध्ये कसं असतं, कोणाचे मिस्टर दारू पितात, ड्रिंक करतात किंवा कोणाचे म्हणजे घरामध्ये सतत आजारपण चालू असतं, काही ना काहीतरी कारणाहून भांडणं तंडणं चालू असतात, नवरा बायकोचं पटत नाही किंवा कटकटी चालू असतात, लहान मुलं जे असतात ते ऐकत नाहीत, हट्टी राहतात. तर तेव्हा तुम्ही काय करायचं, त्याच्यावरती एकमेव उपाय म्हणजे काय, तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्र म्हणायचा. आता तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं, आता तो किती वेळेस म्हणायचा पहिले हे समजून घ्या. तर तारक मंत्र तुम्ही तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढे वेळेस म्हणू शकता. मग जसं की तुम्ही 5 वेळेस म्हणू शकता, 7 वेळेस म्हणू शकता, 11 वेळेस म्हणू शकता, 21 वेळेस म्हणू शकता, 51 वेळेस किंवा 108 वेळेस. आपल्याकडे अशा स्वामी भक्त ताई सुद्धा आहेत की ज्या रोज 108 वेळा तारक मंत्र म्हणतात, त्यांच्या आयुष्यामध्ये कसलीही अडचण येत नाही. तुम्ही म्हणाल की जो स्वामी सेवेत आहे मग त्याला कसलंच दुःख येणार नाही किंवा त्याच्या आयुष्यात कसलीच संकट नाहीत. तुम्ही पहिले हे मनाशी गाठ बांधून ठेवा की जो स्वामींची सेवा करतो त्याच्या आयुष्यात तर जास्त दुःख येतात. कारण का, स्वामी आपली परीक्षा बघतात की कुठला भक्त आपल्याशी प्रामाणिक राहतो किंवा आपण परीक्षा घेतल्यानंतर कोणता भक्त आपल्याला आपल्या सोबत राहतो किंवा आपल्या परीक्षेत जास्त टिकून राहतो. स्वामी नेहमी म्हणतात, म्हणजे असा भक्त पाहिजे की जो स्वामींना म्हणला पाहिजे की स्वामी तुम्ही माझी बघाल कितीही परीक्षा बघा पण मी तुमची सेवा सोडणार नाही. स्वामी आपली निष्ठा बघतात. म्हणून स्वामींच्या सेवेत आल्यावरती तुम्हाला भले कितीही अडचणी येऊ द्या किंवा कितीही संकटे येऊ द्या किंवा कितीही अडथळे येऊ द्या, आणखीन जास्त तुम्ही संकटात अडकाल तरी तुम्ही स्वामींची सेवा सोडू नका. एक दिवस मी तुम्हाला सांगते, एक दिवस स्वामींचे म्हणजे तुमची ती अडचण आहे, तुम्ही ज्या दुःखात आहात किंवा संकटात आहात ते दुःख दूर झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचं सगळं व्यवस्थित झाल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामींचा अनुभव शेवटच्या क्षणी सुद्धा स्वामी आपल्याला चमत्कार करतातच आणि चमत्कार होतोच. स्वामींना चमत्कार करायला आवडत नाही, पण स्वामींच्या सेवेमध्येच एवढी ताकद आहे की स्वामींना चमत्कार करावाच लागतो. आता असो स्वामींचे तारक मंत्र. आता तारक मंत्राचं तीर्थ बनवताना काय करायचं बघा. तारक मंत्र म्हणताना पहिले तुम्हाला एक वेळ ठरवून ठेवायचे. आता समजा तुम्ही सकाळी पहाटे जर 5ला बसत असाल तर रोज तुम्ही संकल्प केलाय की 21 दिवस मी स्वामींचा तारक मंत्र म्हणणार आहे आणि रोज मी 11-11 वेळेस म्हणणार आहे. तर तुम्ही त्या वेळेला स्वामींच्या सेवेला जेव्हा समोर बसता 5 वाजता, तेव्हा 21 दिवस रोज पहाटे तुम्ही 21 दिवस रोज पहाटे तुम्ही 5 वाजताच स्वामींच्या समोर बसायचं. असं नाहीये की आज तुम्ही पहाटे 5 वाजता बसला, उद्या दुपारी 12 वाजता बसला, परवा संध्याकाळी 6 वाजताच बसलात, असं करायचं नाही. आज जर तुम्हाला कुठलीही वेळ तुमच्या मनाप्रमाणे ठरवून घ्या. तुम्हाला वाटतं ना मला सकाळी टाइम नसतो, मग तुम्ही संध्याकाळी ठरवा की संध्याकाळी 6 वाजता मला टाइम भेटतोय, मग मी तोच टाइम 21 दिवस ठेवेल. तुम्ही जर 6 वाजता बसत असाल तर 6चाच टाइम ठेवा, पण एक टाइम ठेवा आणि सेवा करा. बघा अशा पद्धतीने तुम्ही जर सेवा केली 21 दिवस तर 21व्या दिवशी का होईना पण तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता ते तारक मंत्र म्हणताना काय करायचं, 2 अगरबत्ती लावायच्या, धूप लावायची, दिवा लावायचा आणि एका ग्लासमध्ये किंवा एका छोट्या पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यावरती उजवा हात ठेवायचा आणि तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची. तारक मंत्र म्हणताना आपल्या डोळ्यासमोर डोळे झाकायचे आणि स्वामींची मूर्ती किंवा फोटो जो आपल्या देवघरात असेल तो स्वामींची आपल्या डोळ्यामध्ये साठवून ठेवायचं. स्वामींचाच फोटो आपल्या समोर दिसला पाहिजे, स्वामींचीच मूर्ती आपल्या समोर दिसली पाहिजे आणि फक्त स्वामीच आपल्याला दिसले पाहिजेत. इतकं मनापासून तुम्ही तो तारक मंत्र म्हणायचा. आणि जोपर्यंत तुमचा आता तुम्ही जो संकल्प केलेला असेल की रोज 11 वेळेस म्हणणार आहेत, 21 वेळेस म्हणणार आहेत, तो होईपर्यंत तुम्ही तो पाण्यावरचा हात काढायचा नाही. आणि ते 11 वेळेस पूर्ण झाल्याच्या नंतर जी काही ती अगरबत्तीची रक्षा पडलेली असते किंवा धूपची रक्षा पडलेली असते त्याचा छोटासा कण त्या पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि तुमच्या घरामध्ये जो आजारी व्यक्ती असेल किंवा ज्या व्यक्तीसाठी तुम्ही ती सेवा करत आहात किंवा तुमचे मिस्टर जर ड्रिंक करत असतील किंवा लहान मुलं हट्टी आहेत किंवा ऐकतच नाहीत, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही ती सेवा करत आहात त्या व्यक्तीला तुम्ही ते प्यायला द्यायचं. म्हणजे असं नाहीये की तुम्ही त्या ग्लासातलं तीर्थ पूर्ण हांड्यात मिसळणार, पूर्ण त्या माठामध्ये मिसळणार किंवा फिल्टरमध्ये मिसळणार, असं करू नका. कारण तुम्ही जर तीर्थ त्या पाण्यामध्ये मिसळलं, पूर्ण माठामध्ये मिसळलं तर तो पूर्ण माठ संपेलच असं नाहीये किंवा तो पूर्ण हांडा पाण्याचा संपेलच असं नाहीये. जर त्यातलं तो पूर्ण हांडा किंवा पाणी जर त्यातलं संपलं नाही तर ते पाणी आपण दुसऱ्या दिवशी ओतून देतो आणि नकळत आपल्या हातून काहीतरी पाप घडतं आणि आपल्या हातून तीर्थ ते वायाला जातं. मग असं न करता फक्त ते आपलं जेवढं काही आपण तीर्थ बनवलेलं आहे, अभिमंत्रित केलेलं आहे, ते तीर्थ आपण ज्या व्यक्तीसाठी बनवलेलं आहे त्या व्यक्तीला ते प्यायला द्यायचं. बघा त्याचा अनुभव. आता घरात असे बरेच लोक असतात. आता तुमचे सासरचे जे लोक आहेत त्यांना जर असं वाटत असेल किंवा त्यांच्या घरामध्ये असं धार्मिकपणा किंवा देवधर्म केलेला आवडत नसेल तर ते कदाचित असंही म्हणू शकतात की बाबा तू आमच्या घरात काय करतेस किंवा काय चारतीयस त्याला किंवा कसलं पाणी देतेस, काही विपरीतच करते आहेस का. म्हणजे ज्या घरामध्ये ही गोष्टी चालत नाहीत त्या घरामध्ये अशा नकारात्मक गोष्टी बोलल्या जातात. तर ह्या गोष्टी अशा बोलू नयेत किंवा एखाद्याला आपल्याविषयी कोणीतरी आपलं वाईट करतंय असं वाटू नये. त्याच्यासाठी तुम्ही नकळत त्या व्यक्तीला म्हणजे नाही सांगता तुम्ही आता तुमचे मिस्टर जर तुमचं ऐकत नसतील किंवा तुम्ही जे देताय ते खात नसतील तर त्यांना जेवण करताना ते पाणी द्या किंवा आता चहा घेऊन जाता तुम्ही त्यावेळेस ते पाणी द्या. लहान मुलांना तर तुम्हीच पाजू शकता. असं तुम्ही कशा ना कशाच्या खाण्याच्या निमित्ताने त्यांना ते द्या. असं जर तुम्ही डायरेक्टली नेऊन त्यांना दिलं की बाबा हे मी अभिमंत्रित केलेलं पाणी आहे, हे पूजेचं पाणी आहे आणि हे पिल्यानंतर सगळं व्यवस्थित होतं, ते नाहीच पिणार, ते ऐकणार सुद्धा नाहीत तुमचं. तर अशा पद्धतीने तुम्ही जेवताना किंवा काही कारणास्तव त्यांना जर घेऊन गेले तर ते नक्कीच पितील. फक्त ते पाणी वायाला जाणार नाही किंवा ते तीर्थ वायाला जाणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर हे तारक मंत्राचं तीर्थ बनवून तर तुम्ही 21 दिवस ही सेवा केली, 11 दिवस केली, 51 दिवस केली, तुम्हाला जशी जमेल, जेवढा दिवस जमेल तेवढ्या दिवसाचा तुम्ही पहिल्याच दिवशी संकल्प करा. आता संकल्प कसा करायचा किंवा कसा सोडायचा याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर मी थोडक्यात सांगते. स्वामींसमोर एखाद्या मठात केंद्रात जा आणि स्वामींना नारळ, खडे साखर, अगरबत्ती, फूल वाहा आणि तुमचं जे काही मनातली इच्छा आहे किंवा ज्या गोष्टीसाठी तुम्ही हा संकल्प करणार आहात तो संकल्प तुम्ही स्वामींना सांगा आणि स्वामींना प्रार्थना करा की स्वामी माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या, अडथळे न येता. असं तुम्ही प्रार्थना करून घरी या आणि सेवेला सुरुवात करा. बघा, त्या दिवसापासून स्वामी जी तुम्ही सेवा करता त्याची जबाबदारी हे स्वामी घेत असतात. तुमची जी काही इच्छा आहे त्याची जबाबदारी स्वामी घेतात आणि नक्कीच त्यातून तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण तुमच्या मनामध्ये शुद्ध भाव आहे, शुद्ध तुमची भावना आहे, श्रद्धा आहे, विश्वास आहे, तर नक्कीच तुमची सेवा स्वामी स्वीकारणारच. आता तुम्ही म्हणाल की त्याच्यासाठी नियम काय आहेत? तुम्ही जेव्हा सेवा करता, तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असता तेव्हा काही नियम पाळायचे असतात. आता त्याच्यासाठी जर तुमच्या घरामध्ये मांसाहार करत असतील तर बाकीच्या लोकांना एकदा सांगून बघा की मी 21 दिवस अशी सेवा करणार आहे, तोपर्यंत तुम्ही मांसाहार करू नका. जर ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर कमीत कमी तुम्ही स्वतः सेवा करत आहात तर तुम्ही खाऊ नका, बाकीच्यांना खाऊन द्या. आपण त्यांना अडू शकत नाही, त्यांचं बाकीचं जे काही आहे ते स्वामी बघून घेतील काय करायचं, पण तुम्ही स्वतः सेवा करताय ना, तुम्ही खाऊ नका. तर तुम्हाला एक तर मांसाहार वर्ज्य आहे, दुसरी गोष्ट ब्रह्मचर्याचं पालन करायचं. ब्रह्मचर्याचं पालन करायचं जर शक्य असेल, तुम्ही जर समजा तुमच्याकडून शक्य होत असेल तर ब्रह्मचर्याचं पालन करा, अन्यथा हे तुमच्यावरती आहे. तिसरी गोष्ट असते की परान्न वर्ज्य करा, कारण परान्नामध्ये बरेच दोष लागू शकतात. परान्न म्हणजे काय, तर तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही गुरुचरित्राचेच नियम सांगता, तर असं नाही. परान्नामध्ये खूप काही दोष असतात. जर आपल्याला वाईट दोष लागत असतील तर ते दुसऱ्यांच्या अन्नाद्वारेच लागतात. त्याच्यामुळे जेवढं तुम्हाला टाळता येईल तेवढं तुम्ही परान्न टाळा. जर शक्य अगदीच तुम्ही जर माहेरी जाऊन खायचं असेल किंवा तुम्हाला त्याच्याशिवाय ऑप्शन नसेल, पर्यायच नाही ते खाल्ल्याशिवाय, तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करून एक वेळेस गायत्री मंत्र म्हणा आणि ते अन्न ग्रहण करा. बघा, अशा ह्या 2-3 गोष्टी जर पाळून तुम्ही योग्य पद्धतीने तारक मंत्राचं जर तुम्ही पठण केलं किंवा तारक मंत्र जर अनुष्ठान केलं, तारक मंत्राची सेवा केली, तर निश्चितच तुमची जी इच्छा आहे ती 21 दिवसाच्या आत पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव देखील येणार. मग तिथून पुढे तुम्हाला स्वामी सेवेची गोडी लागते की नाही बघा. कधीच तुम्ही स्वामींना असं म्हणणार नाही की स्वामींचा काय तारक मंत्र आहे, स्वामींनी दिलेला कुठं तो मंत्र प्रभावी आहे आणि काय त्या तारक मंत्रामध्ये ताकद आहे, असं तुम्ही कधीच म्हणणार नाहीत. कारण तारक मंत्र हा इतका प्रभावशाली आहे की जो कोणी हा तारक मंत्र फक्त गुणगुणत जरी राहतो तरी त्याच्या आयुष्यात चमत्कार घडतात, त्याची संकट दूर होतात, त्याची दुःख दूर होतात. एवढी ताकद आपल्या स्वामी सेवेमध्ये आहे. त्याच्यामुळे जेवढं जास्त तुम्हाला तारक मंत्र म्हणता येईल तेवढं म्हणा. 21 दिवसापेक्षाही जर तुम्हाला अजून जास्त रोज तारक मंत्र म्हणता येत असेल तर तुम्हाला, पण 21 दिवसाचा तुमचा संकल्प असणार आहे किंवा 11 दिवसाचा तुम्हीच केलेला आहे तो. तर यामधूनही अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचं प्रश्नाचं उत्तर नक्की देईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.